राजूंनी सांगितलं, नामदेवजींनी सांगितलं, 16 नगरसेवक महायुतीचे आहेत. राजू शेट्टी सांगितलं मगाशी बोलता बोलता, काय आम्ही घेतले, राग नका धरू. म्हणजे तुम्हाला रत्नाकरबद्दल बोलायचं होतं काय? मी नाही राग करणार. तुम्ही बोललात एक वाक्य, ती समोर बसले, माझ्या मनात राग नाही. आता काय ताटीत काय वाटीत काय सारखंच आहे, काय फरक आहे?
लोकसभा निवडणुकांचा प्रचार सभांचा धूमधडाका जोरदार सुरू झाला आहे. मतदारांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचण्याचा आणि सभा घेऊन कार्यकर्त्यांमध्ये उत्साह भरण्याचा प्रयत्न करून आपल्याच बाजूने कशी वातावरण निर्मिती करता येईल याची पुरेपूर दखल घेतली जात आहे. माणगाव शहरात महायुतीची प्रचारसभा मंगळवारी 16 एप्रिलला पार पडली. तटकरेंच्या प्रचाराला संपूर्ण शिवसेना, राष्ट्रवादी, भाजप, मनसे सगळ्या मित्र पक्षांचा पाठिंबा पाहायला मिळाला. यावेळी भाषण करण्याची संधी मिळाल्यावर नगराध्यक्ष ज्ञानदेव पवार यांनी महायुतीमुळे आपल्याला तटकरेंना मदत करायला लागत असल्याचे सांगितले. तसेच शहरांच्या विविध विकास कामांची मागणी यावेळी त्यांनी केली. राजीव साबळे यांनी सध्याचं राजकारण हे IPL सारखं झालं आहे. IPLच्या हंगामात कोणी एका टीममध्ये नसतो, कधी या टीममध्ये कधी त्या टीममध्ये असतो. तसेच विकासाच्या दृष्टीने काही नगरसेवक तुमच्याकडून आमच्याकडे आले असे सांगून 1-2 वर्ष तटकरेंचं माणगाव शहराकडे दुर्लक्ष झाल्याचे देखील सांगितले. याला तटकरे यांनी देखील यावर आपली प्रतिक्रिया दिली. माणगाव शहराच्या राजकारणाचा विचार केला तर तटकरे विरुद्ध साबळे आणि पवार हा संघर्ष दिसत होता. राज्यात राजकीय घडामोडी घडलेल्या असल्या तरी स्थानिक पातळीवर मात्र हे मनोमिलन झाले नव्हते. आता लोकसभा निवडणुकीसाठी सगळे मात्र एकाच मंचावर दिसत आहेत. मंचावर नेते एकत्र असले आणि 17 पैकी 16 नगरसेवकांचा पाठिंबा असला तरी सभेसाठी स्थानिक माणगावकरांची मात्र त्या प्रमाणात गर्दी दिसत नव्हती.
नाही, ते माणसं कशाला करतो? माणगाववाल्यांना घाईची सवय नाही साहेब. हां हां घड्याळावर मतदान करायला सवयच आहे लोकांना इथं, आम्हाला काय सांगण्याची गरज नाही. फक्त दृष्टिकोन हा विकासाचा असतो, विकास होणं महत्त्वाचं आहे. विकासाच्या दृष्टिकोनातून आपण जेव्हा सरकारमध्ये सामील झालेत तसे विकासाच्या दृष्टिकोनातून काही नगरसेवक आमच्यावर आले तेव्हा कृपया राग लोभ सोडावा आणि सर्वांचं गोड मानून घ्यावं, एवढी विनंती या निमित्ताने करतो. आणि पुन्हा एकदा घड्याळावर मतदान करा हे निक्षून सांगतो.
सर्वच राजकीय पक्षाचे नेते आहेत. राजूंनी सांगितलं, नामदेवजींनी सांगितलं, 16 नगरसेवक महायुतीचे आहेत. राजू शेट्टी सांगितलं मगाशी बोलता बोलता, काय आम्ही घेतले, राग नका धरू. म्हणजे तुम्हाला रत्नाकरबद्दल बोलायचं होतं काय? मी नाही राग करणार. तुम्ही बोललात एक वाक्य, ती समोर बसले, माझ्या मनात राग नाही. आता काय ताटीत काय वाटीत काय सारखंच आहे, काय फरक आहे? राग असण्याचं काय कारण नाही.
मी नाही कुठला घेतला, मी कधी घेतले पहिले तुम्ही सुरुवात केली बाबा राजू. आता जाऊ दे, तो आता इतिहास झाला. उद्याचा इतिहास आपल्याला सामुदायिकरित्या त्या ठिकाणी घडवायचा आहे आणि म्हणूनच जे जे काय काम करण्याच्या संदर्भामध्ये आपण त्या ठिकाणी करू. 17 पैकी 16 नगरसेवक जर का आज महायुतीचे आहेत, मनसे भारतीय जनता पक्षाचं सर्वांचं पाठिंबा राजेश इथं आहे. माधवांना काय काय केलं बाबा तू आणि आम्ही तुझ्यासाठी काय केलं, आम्हाला पाडण्यासाठी काय काय केलं सगळं पाहता. आता काय ते नितीन जसोती आहे, त्या नानोऱ्यामध्ये 85 सालापासून मी जात आलो, आता काय काय त्यांनी केलं काय नाही. हळूहळू का होईना पण आपण एकत्रित येतो आहोत. उद्याचा उषाकाल घडवण्याची ताकद घेऊन ज्याला आपण एकत्रित येतो आहोत त्याला काल काय झालं त्याच्यापेक्षा उद्याच्या भवितव्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे या गोष्टीवरती भर ठेवून राहण्याचं काम करू. मी आज सांगतोय, मी खासदार महायुतीचा असताना राजकारणामध्ये काही पुढच्या कालावधीमध्ये फेरबदल होत नाही. तुम्हाला आज पहिल्यांदा घड्याळावरती बटन करावं लागेल. निजामपूर भागातला पहिल्यांदाच धनुष्यबाणावरती मतदान करावं लागेल. मला आयुष्यात पहिल्यांदाच कमळावरती सुद्धा बटन पेणमध्ये करावं लागेल, कारण माझं मतदान पेणला आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.